चिंतन ऐकता आलं पाहिजे. एक दिवशी महाराज संस्थेमध्ये आम्ही शिकत असताना सद्गुरू बाबांचा पाठ चालू आणि तिकडे फटाक्याची आतिषबाजी चालू होती, जोराजोराने आवाज येत होता. तेव्हा सद्गुरू बाबांनी सांगितलं होतं का लक्षात घ्या बरं का, एक वेळेस टिळक मात्र अभ्यास करत होते आणि अभ्यास करत असताना टिळकांनी काय केलं, रेडिओ चालू केला आणि मग टिळक अभ्यास करत होते. काहींनी विचारलं का हो अभ्यास करता म्हणले आणि इकडे रेडिओ पण चालू आणि इकडे अभ्यास पण करता, म्हणले एवढ्या गलबल्यात सुद्धा तुम्हाला एकाग्र चित्ततेने अभ्यास करता आला पाहिजे. विठाला विठाला. हो, त्यामुळे तुम्ही ध्यान देऊन जर कीर्तन ऐकलं तर कीर्तन कळाल्याशिवाय राहणार नाही. बोला न येते आले बोला, आमचा बाप गरवार झाला. शेवला निवडलेला अभंग संत श्रेष्ठ एकनाथ महाराजांचा असून प्रस्तुत अभंग हा कूट प्रकरणातील आहे. मग काहो महाराज आजचा अभंग हा कूट प्रकरणातील आहे. ही कूट अभंग म्हणजे काय नक्की भानगड आहे? तर अभंगाचे जर विशेषतः पाहिले आपण तर सकल संत गाथेमध्ये दोन प्रकारचे अभंग आपल्याला पाहायला मिळतात. प्रकरणवारी अभंग वेगळे, पण प्रकार मात्र लक्षात घ्या. काही अभंग हे कूट प्रकरणातील असतात तर काही अभंग हे स्फुट प्रकरणातील असतात. मग काहो महाराज हे स्फुट प्रकरण म्हणजे काय आणि कूट प्रकरण म्हणजे काय? स्फुट प्रकरण म्हणजे काय? शब्दाच्या अर्थानं ज्या अभंगाचा अर्थ लागला जातो त्याला स्फुट प्रकरण म्हणायचे. ऐके वचन कमळापती, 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 मकरंदाचे विनंती, मकरंदाचे विनंती, कर जोडितो कथे काळी, कर जोडितो कथे काळी, कर जोडितो कथे काळी. याला म्हणायचं स्फुट प्रकरण बरं का. जुनी महाराज कराडकराची चाले बरं का. कराडकराच्या दिंडीमध्ये पहिला अभंग याच चालीत होणार. विठाला हा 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 होय, याला म्हणायचं स्फुट प्रकरणातील अभंग. शब्दाच्या अर्थानं ज्याचा अर्थ लागला जातो. ऐके वचन कमळापती, हे भगवान परमात्मा तुला विनंती आहे, कर जोडितो कथे काळी, आपण असावे जवळे. तुला म्हणले कथेच्या काळाला आम्ही महाराज कर जोडतो, तुम्ही आमच्या जवळ असावं. शब्दशा अर्थानं ज्याचा अर्थ लागला जातो याला स्फुट प्रकारचे अभंग म्हणायचे. आणि काही अभंग असतात ज्याचा शब्दशा अर्थानं अर्थ केला जात नाही, याला कूट प्रकारचे अभंग म्हणायचे. आरीवरी आर रे, पिंपळावरी पार रे, खाली कुंभारवरी चाक भोवे डमडाळते उंबराची बाळके. याला मात्र कूट प्रकारचे अभंग म्हणायचे. शब्दशः अर्थानं याचा अर्थ लागला जात नाही. महाराज म्हणतात हरी वरी आर रे पिंपळावरी पार रे. अहो माऊली, पिंपळावर पार असतो का पिंपळाच्या खाली पार असतो? पिंपळाच्या खाली पार असतो. पण महाराज म्हणतात पिंपळावरी पार रे, खाली कुंभारवरी चाक गोवे. खाली कुंभार आणि त्याच्यावरती चाक, हे बरोबर आहे का? मात्र या जर या प्रकारचा अर्थ लावायला गेलो तर हे काही बरोबर दिसत नाही. मग हे बरोबर दिसत नाही म्हणून याला कूट म्हणतात. विडाला विडाला. हो, तुमच्या आमच्या सामान्य भाषा त्याला कोड म्हणतात. कोड शब्दशः अर्थानं ज्याचा अर्थ कळत नाही. पूर्वीच्या काळी मोबाईल नव्हते, आपण कोड खेळायचो का नाही? यानं त्याला विचारायचं, त्यानं त्याला विचारायचं. विचारू का मी एखादं? हा महाराज बर का, शंभर रुपये दे आणि डोक्यावर घे, सांगा अर्थ काय प्रश्न आहे? शंभर रुपये दे आणि कुठं घे, काय अर्थ याचा? अर्थ तुमच्या आमच्या जवळ छत्री. शंभर रुपये दे का पायाखाली घे का डोक्याखाली घे? शंभर रुपये दे डोक्यावर घे म्हणजे अर्थ याचा छत्री. उत्तर मात्र तुमच्या आमच्या समोर आहे, पण तुम्हाला आम्हाला कळत नाही. याला कोड म्हणायचं किंवा याला कूट म्हणायचं. हीच अभंगाची पद्धती नाथानं वापरली, हीच अभंगाची पद्धती तुकोबरायनं सुद्धा वापरली. तुकोबाराय एका अभंगामध्ये म्हणतात माझे पाय तुझी डोई आयसे करेगा भाकरे. हे देवा तुला जर करायचं असेल तर एक कर, माझे पाय कोणाच्या डोई? पण तिथं तसा नाही, तुझी डोई माझे पाय. अर्थ जर महाराज विग्रह केला नाही तर अर्थ लागत नाही. माझे पाय तुझी डोई म्हणजे माझे पाय तुझ्या डोक्यावर असा अर्थ होतो. म्हणून काय करायचं, माझे पाय तुझी डोई असा अर्थ केला तर लागतो. विठाला हो, मग ही अभंग पद्धती नाथाची दिसते, हीच अभंग पद्धती तुकोबरायची दिसते. बरं, मात्र यानंच ही पद्धत सुरू केली तर याच्या आधी सुद्धा या प्रकारची पद्धत होती. स्वतः भगवान परमात्मा म्हणतात या निशा सर्व भूतानाम तस्या जागृती संयमी. स्वतः भगवान परमात्मा म्हणतात, आता लक्ष द्या बरं का, ध्यान देऊन कीर्तन ऐकलं तर कळून जाईल. स्वतः भगवान परमात्मा गीतेमध्ये म्हणतात हे झोपलेले आहेत तिथं ते जागे आहेत आणि ते जागे आहेत तिथं हे झोपलेले आहेत. का हो बाबा, याचा काय अर्थ करायचा? याचा अर्थ काय करायचा? हे झोपले तिथं तिथं ते जागे आणि ते जागे तिथं हे. आता कोण झोपले ना कोण जागे ना कोण जागे ना कोण झोपलेले याचा अर्थ काय करायचा? ज्ञानोबारायनं याच्यावर जर विस्तार केला नसता तर कळत नाही. देखे भूतजात दिले. महाराज म्हणा, तुम्ही आम्ही जिथं झोपलेलो आहेत, कुठं झोपलेलो आहेत? अविद्येची निदा, विश्व स्वप्नाची धांदा, ओगित होता प्रबोधा अनादितो. तुम्ही आम्ही जिथं अविद्येच्या निदेमध्ये झोपलेलो आहोत तिथं संत मात्र जागी आहेत. आणि जिथं तुम्ही आम्ही विषय विकाराच्या संबंधानं जागी आहेत तिथं संत बाबा झोपलेले. कसे झोपलेले? सुखे मी निजलो शून्य सारोनी ते ते सुखे मी निजलो त्रिकूट शिखरी दान मिळे आई ते सुखे मी निजलो शून्य सारोनी ते ते सुखे मी निजलो. तुमच्या पद्धतीने म्हणा. शून्य. तुमच्या पद्धतीने म्हणा असं का म्हणलो, कारण कधी कधी याला दोन आवर्तन घेतात बरं का काही मंडळी. संस्थेत एक आवर्तन, सुखे मी निजलो गा शून्य सारोनी ते ते सुखे मी निजलो गा त्रिकूट शिखरी गा दान मिळे आई ते दान मिळे आई ते. हे तुमचं झालं, आमचं बरं का ते ते जाऊ दे, त्याच्यातच वेळ जाईल. विठाला हो, या भजनाचा लय आनंद आहे महाराज, पण लोकांना मात्र गाण्याच्या चाली म्हणून सगळं बोसकं करून टाकलं. विठाला विठाला विठाला. होय का? विषय चालला होता ज्ञानोबारायनं जर याच्यावर भाषांतर केलं नसतं तर तुम्हा आम्हाला कळलं नसतं कोण झोपलंय ना कोण जाग आणि कोण झोपलंय ना कोण जाग. याचा अर्थ ही कूट पद्धती महाराज गीतेमध्ये दिसते, ही कूट पद्धती ज्ञानोबारायच्या ज्ञानेश्वरी दिसते, ही कूट पद्धती नाथाच्या अभंगात दिसते आणि ही कूट पद्धती तुकोबरायच्या अभंगात दिसते. किंवा सकळ संत वाङ्मयामध्ये मात्र या प्रकारची कूटनीती आपल्याला दिसून येते किंवा कूट पद्धती दिसून येते. मग काहो महाराज, ही कूट पद्धती जर अनेक ठिकाणी दिसून येते तर यासारखे अभंग का निर्माण झाले याचा तुम्ही आम्ही विचार कधी केला का? पण तुम्ही आम्ही ज्याचा विचार करायचा त्याचा विचार करत नाही आणि ज्या गोष्टीचा विचार नाही करायचा ते केल्याशिवाय राहत नाही.
कशा कशाचा विचार करायचा? सारासार विचार करा उठा उठी, किंवा मी कोण याचा. महाराज म्हणत मी कोण आहे, मला कुठं जायचं, मला काय करायचं, मी कशासाठी आलो, या गोष्टीचा मनुष्य ज्ञान विचार करायचा. किंवा या प्रकारचे अभंग कशा करता निर्माण झाले याचा विचार करायचा. अभंगात मला प्रवेश करायचा, ध्यान देऊन ऐकलं तर कळून जाईल. मग मी कोण याचा विचार करायचा, या प्रकारचे अभंग कशा करता निर्माण झाले याचा विचार करायचा. मग याचं जर तुम्ही आम्ही कारण शोधलं तर तुम्हाला आम्हाला एकच कारण कळून येतंय, या अभंगाची मागची भूमिका फक्त तुमचा आमचा उद्धार आणि तुम्हा आम्हाला मोक्ष पावता झाला पाहिजे, ही अभंगाची या मागच्या भूमिका आहे.
उद्या भजनाला आल्या मग खाली पाठवायला होतं. उद्या नाही, तेरा तारखे, तेरा तारखेला आहे. हा. परवा. परवा.
आता लक्षात घ्या बरं का, मला ध्यान देऊन ऐका. आता अभंगाची हे सगळं जर तुम्ही लक्षात ठेवलं तर अभंगात तुमचा प्रवेश होईल बरं का. मग लक्षात घ्या, या अभंगाची भूमिका पाहिली तर तुमचा आमचा उद्धार आणि तुमचा आमचा मोक्ष याच्या करता महाराज तुमचा आमच्या करता अभंग निर्माण झाले. मग का हो दादा, तुम्हाला विचारतो बरं का, तुम्ही माझ्या जवळचे, हे मला अपरिचित आहे. मग तुमच्या आमच्या उद्धाराकरता, तुमच्या आमच्या मोक्षाकरता अभंग निर्माण झाले, पण का हो संताला या प्रकारची गरज काय आहे? तिकडं मोक्ष देण्याकरता काय काय आहे? मोक्ष देऊनी उदार काशी होय की. आता इथं थांबतो, पुढचं नंतर सांगतो. अरे संताला काय गरज आहे तुम्हा आम्हाला मोक्ष व्हायची, तुमचा आमचा उद्धार व्हायची? तो मोक्ष देण्याकरता काशी तिकडं उदार आहे ना. पण महाराज म्हणतात मोक्ष देऊन मात्र काशी तुम्हा आम्हाला मोक्ष देण्याकरता उदार आहे, पण काशीला तसा मोक्ष भेटत नाही. दादा काशीला काय करावं लागतं? मरावं लागतं. बरं मग बाबा याच्यामध्ये सांगायचे बरं का, काशीला गेल्यानंतर मोक्ष भेटतो, नुसता जाऊन मोक्ष नाही, तिथं मरावं लागतं. मग बाबा म्हणायचे तिथं तर गाढव पण मरतात, मग गाढवांना काय मोक्ष भेटतो का काय? महाराज म्हणतात मोक्ष देण्याकरता उदार जरी असली तरी ज्ञानाशिवाय तुम्हा आम्हाला मोक्ष नाही. मग काव महाराज अहो तिकडं मोक्ष भेटतय ना. आता ओवी काही ओवी सांगतो पण भाव नाही सांगत, कुंभमेळा चालू आहे ना. त्रिवेणीचे स्नान अखंडित करा, काशीवाची मरा परिज्ञानी विन. महाराज म्हणा त्रिवेणीचं स्नान करा, काशीला जा, तिकडे जाऊन म्हणले मोक्ष भेटतय. अरे पण ज्ञान नसेल तर तुम्हा आम्हाला मोक्ष नाही. विठाला हा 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 हो बरं ठीक आहे. काही याच्या पुढे जाऊन सांगतील महाराज तुमच्या संताला काय गरज आहे, लोकांना मोक्ष व्हावं, लोकांचा उद्धार व्हावा. अरे मोक्ष देण्याकरता आमच्या आई वडिलांनी आम्हाला जन्म दिलाय, ते मोक्ष देतील ना. महाराज म्हणतात माय बाप जन्म देती, संत चुकविती जन्म पंक्ती. माय बाप तुम्हा आम्हाला जन्म देतात, पण जन्मपंक्ती चुकवायचा असेल, तुम्हा आम्हाला मोक्ष द्यायचा असेल, तुमचा आमचा उद्धार व्हायचा असेल तर संतच पाहिजे. कारण की संत तिथे विवेक असणे की जे विठाला. हो अवतार तुम्हा कराया कार.
ज्या अभंगाची भूमिका पाहिली तर तुमचा आमचा मोक्ष आणि तुमचा आमचा उद्धार. ही चाल आपले श्यामबाबा पवार बरं का, त्यांची चाल तेच महाराज जोग महाराज सप्त्याची चाल म्हणणार. विठाला हो ऐका महाराज, जे अभंग तुमच्या आमच्या मोक्षाकरता उद्धाराकरता निर्माण झाले, एकानं शंका केली उद्धार आणि मोक्ष काशीला गेल्यावर त्रिवेणीचं स्नान केल्यावर मिळतो, पण तिथं मात्र लगेच तिथं महाराज शंकेचं निरसन केलं किंवा त्याचं खंडन केलं. काय खंडन केलं, काय निरसन केलं? काशीला मोक्ष भेटतो, त्रिवेणीचं स्नान केल्यावर मोक्ष भेटतो, पण ज्ञान नसेल तर मोक्ष भेटत नाही. मग तुम्हा आम्हाला मात्र मोक्ष आणि उद्धार होण्याकरता ज्ञान पाहिजे. एखादा म्हणाला महाराज संताला काय गरज आहे उद्धार आणि मोक्षाकरता? ज्या आई बापानं तुम्हा आम्हाला जन्म दिलाय ते तुमचा आमचं मोक्ष करतील, तुम्हा आम्हाला उद्धार देतील. सद्गुरू बाबा म्हणायचे ज्या आई वडिलांनी तुम्हा आम्हाला जन्म दिला ते लौकिक गोष्टी पुरवतील, पण अलौकिक गोष्टी म्हणजे मोक्ष आणि उद्धार फक्त संत करतात. मग महाराज म्हणले हे काही देत नाही का? बाबा म्हणायचे देतात, देत नाही असं नाही. यांच्याकडे पेन्सिल मागितलं तर पोराला काय देतात? बोला, हे काय गाथ्यातलंय का? बोलत चला. पेन्सिल मागितलं तर पोराला काय देतात? पेन्सिल देतात. इरेजर मागितलं, खोरबर मागितलं तर खोरबर देतात. ते शार्पनर असेल ते मागितलं ते देतात. एखाद्यानं वही मागितलं तर वही देतात. चेतन जरा पुढे सांगू का? एखाद्यानं बायको मागितली तर बायको पण देतात. लौकिक गोष्टी पुरवतात, पण अलौकिक गोष्टी फक्त आमचे संत पुरवतात. मग ऐका बरं का, काशीला जरी मात्र त्रिवेणीच्या स्नानाला मोक्ष भेटत असेल तर ज्ञानाशिवाय नाही. महाराज म्हणजे आई बापानं जन्म जरी दिला असेल तुम्हा आम्हाला, तरी पण उद्धार मात्र संतांच्याच कडून होतो. कारण संत आहे तिथं ज्ञान आहे. मला सांगायचं फक्त ज्ञानानंच तुमचा आमचा उद्धार होतो, ज्ञानानंच तुम्हा आम्हाला मोक्ष मिळतो. पण सांगा बरं, ज्या ज्ञानानं तुम्हा आम्हाला मोक्ष मिळतो, ज्या ज्ञानानं तुमचा आमचा उद्धार होतो, ते ज्ञान मात्र कशामध्ये आहे सगळं?
जगतामध्ये एक नंबरचं ज्ञान सगळं कशात आहे? जगाला सगळ्यात ज्ञानी कोण आहे? वेद आहे. जगात सगळ्यात ज्ञानी कोण आहे? वेद आहे. मग ज्या वेदामध्ये सगळं ज्ञान आहे, बोलत चला म्हणजे कीर्तन कळून जाईल. ज्या वेदामध्ये सगळं ज्ञान आहे ते वेद तुम्हाला आम्हाला कळतात का? नाही कळत. मग वेद जर तुम्हाला आम्हाला कळत नाही, मग ज्ञान तर सगळं त्याच्यात आहे. मग ज्ञान जर त्याच्यामध्ये सगळं आहे तर बिना ज्ञानाचा तुम्हाला आम्हाला मोक्ष व्हायचा कसा? विठाला हो, ते वेद तुम्हा आम्हाला कळत नाही, श्रुतीशास्त्र तुम्हा आम्हाला कळत नाही, ब्रह्मसूत्र तुम्हा आम्हाला कळत नाही, हे जे अवघड अवघड भाषेमधले जे ग्रंथ आहेत ते तुम्हा आम्हाला कळत नाही. पण ते जर तुम्हा आम्हाला कळाले नाही तर तुम्हा आम्हाला ज्ञान व्हायचं कसं? ज्ञान नाही तर मोक्ष नाही, ज्ञान नाही तर तुम्हा आम्हाला उद्धार नाही. मग परमात्म्याला दया आली आणि त्या परमात्म्याला दया आली नंतर त्या दयेच्या संबंधानं परमात्म्यानं एक विशेष असा अवतार घेतला आणि त्या अवतारामध्ये भगवान परमात्म्यानं लोकाला ज्ञान होण्याकरता अर्जुनाच्या निमित्तानं परमात्म्यानं काय सांगितली? गीता सांगितली. आता जी गीता तुम्हा आम्हाला सांगितली ती गीता तरी तुम्हा आम्हाला कळते का हो? हा, कळते का तुम्हा आम्हाला? महाराज, तुम्हा आम्हाला गीता कळत नाही. ज्याला कळत असेल तो मात्र धन्य आहे. सद्गुरू माऊली एक दिवशी आमच्या पाठामध्ये आले, पहिल्या वर्षाला होतो आम्ही. आणि मग माऊली आल्यानंतर माऊलींनी मात्र संहिता द्यायला सुरुवात केली.